आज आपण बघणार आहोत झटपट होणारा मसाला पुलाव. मसाला पुलावसाठी लागणारे साहित्य: 2 वाटी बासमती तांदूळ, फरसबी, फ्लॉवर, मिरच्या, बेबीकॉर्न, ढोबळी मिरची, टोमॅटो, मटार, गाजर, कांदा व पनीर. खडे मसाले, त्यामध्ये तमालपत्र, लवंग, मिरी, दालचिनी, जिरे, काजू, पाणी, मीठ, किचन किंग मसाला, जिरा पावडर, पावभाजी मसाला, लाल तिखट, हळद. कृती: तांदूळ भिजवून 10 ते 15 मिनटं ठेवावा. तांदूळ भिजवून ठेवल्यामुळे भात मोकळा होतो. त्यानंतर तांदूळाच्या दुप्पट पाणी गरम करण्यास ठेवावे. कुकर घेऊन त्यामध्ये तेल घालावे. तेल गरम झाल्यानंतर जिरे घालावे. जिरे तडतडल्यानंतर लवंग, मिरी घालावी. तमालपत्र घालावे. दालचिनी घालावी व सर्व हलवून घ्यावे. भाज्या घालूयात. प्रथम मिरच्या घालाव्या, नंतर कांदा, फ्लॉवर, फरसबी, गाजर, टोमॅटो, बेबीकॉर्न, ढोबळी मिरची, मटार, गाजर. सर्व भाज्या आता परतून घ्याव्यात. तर किचन किंग मसाला घालावा. मिनिट भाज्या परतून झालेल्या आहेत. आता त्यामध्ये मीठ घालावे. नंतर पावभाजी मसाला घालावा. आवडीप्रमाणे जिरा पावडर घालावी. आवडीप्रमाणे लाल तिखट घालावे. सर्व भाज्या व हे घातलेले सर्व मसाले परतून घ्यावेत. 3 ते 4 मिनिट सर्व भाज्या परतून घ्याव्यात. भिजवून ठेवलेले तांदूळ त्यामध्ये घालावे. थोडीशी हळद घालून सर्व परतून घ्यावे.
2 ते 3 मिनिट भाज्या परतून झाल्यानंतर त्यामध्ये काजू घालावेत. पुन्हा एकदा सर्व परतून घ्यावे. गरम केलेले पाणी घालावे. सर्व हलवून घ्यावे व भात शिजवून घ्यावा. कुकरचे झाकण लावून 3 शिट्ट्या करून पुलाव मसाला पुलाव तयार. आता डिश सर्व करूया.